ही घटना ऐकून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुंबईतील एका मोठ्या IT कंपनीत नोकरी करणारी नीलम, वय अवघं 28 वर्ष, दिसायला सुंदर, हुशार आणि स्वप्नांनी भरलेली. कामाच्या निमित्ताने तिची ओळख झाली आदित्यशी. आदित्य अगदी साधा, सभ्य आणि आकर्षक व्यक्तिमत्व असलेला 35 वर्षाचा व्यक्ती. आदित्य सुरुवातीला नीलमचा बॉस होता, पण हळूहळू त्यांचा संवाद वाढत गेला. आदित्य नेहमी तिच्यावर खूप प्रेम दाखवायचा, तिची काळजी घ्यायचा. हळूहळू नीलम त्याच्या प्रेमात पडली. एक दिवस तिने धाडस करून विचारलं, आदित्य, मी तुला खूप दिवसांपासून काहीतरी सांगायचं ठरवलं होतं. मी तुझ्यावर प्रेम करते. आदित्य काही क्षण गप्प राहिला आणि म्हणाला, नीलम, मी देखील तुझ्यावर प्रेम करतो, पण एक गोष्ट तुला सांगायची राहिली. नीलमच्या मनात आनंदाच्या लाटा उसळल्या होत्या, पण त्याच वेळी आदित्यच्या चेहऱ्यावर वेगळंच दृश्य पाहायला मिळालं. त्याने थोडा वेळ घेतला आणि सांगितलं, मी आधीच लग्न केलेलं आहे. माझी बायको आणि एक मुलगा आहे. नीलमला जमिनीवरून आकाश कोसळल्यासारखं वाटलं. आदित्यने तिला फसवलं होतं. तिने लगेच नातं तोडायचं ठरवलं, पण आदित्यने तिला रोखलं. आदित्य म्हणाला, माझं लग्न एका जबरदस्त दबावाखाली झालं, पण मी तुझ्यावर खरंच प्रेम करतो. मी माझ्या बायकोला घटस्फोट देईन, फक्त थोडा वेळ दे मला. नीलम पुन्हा त्याच्या प्रेमाच्या मोहात पडली. काही दिवसांनी आदित्यने तिला सांगितलं, माझ्या बायकोला हटवायचं असेल तर मला मदत करशील का? नीलमने धक्का बसल्यासारखं त्याच्याकडे पाहिलं. ती माझ्या आयुष्यातून नाहीशी झाली तर आपण कायमचे एकत्र राहू शकतो. नीलम गोंधळली. प्रेमासाठी एवढं मोठं पाऊल उचलायचं का? पण तिचं आदित्यवर जीवापाड प्रेम होतं. एके रात्री आदित्यने नीलमला एका अनोळखी ठिकाणी बोलवलं. तिथे आदित्यची बायको मीनल आली होती. तिला वाटलं आदित्य तिला बाहेर फिरायला घेऊन चालला आहे, पण अचानक आदित्यने तिच्या गळ्यावर दोरी आवळायला सुरुवात केली. मीनल वाचवण्यासाठी संघर्ष करू लागली, पण आदित्यच्या ताकदीसमोर ती टिकू शकली नाही. काही मिनिटात तिचा जीव गेला. हे पाहून नीलम घाबरली. नीलम म्हणाली, हे हे मी काय केलं? आदित्यने तिच्या डोळ्यात बघितलं आणि हसत म्हणाला, तुला वाटतं मी तुला सोडणार आहे? आता तुझ्याही हातून गुन्हा घडला आहे. आपण दोघं एकाच नशिबाचे भागीदार आहोत. दुसऱ्या दिवशी बातमी आली, एका अनोळखी ठिकाणी एक महिलेचा मृतदेह सापडला. पोलिसांनी तपास सुरू केला. CCTV फुटेजमध्ये आदित्य आणि नीलमवर संशय घेतला गेला. अखेर पोलिसांनी दोघांना अटक केली. नीलमने कबुली दिली आणि आदित्यच्या प्रेमासाठी केलेल्या गुन्ह्याची किंमत तिला जन्मपेठेच्या शिक्षा म्हणून चुकवावी लागली. कारागृहात नीलम एका कोपऱ्यात बसून स्वतःशीच विचार करत होती. प्रेम आंधळं असतं म्हणतात, पण मी आंधळी नव्हे, मूर्ख होते.